नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 4 फेब्रुवारी 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत धुळ्याच्या बैलाच्या बाजारामध्ये. तर मित्रांनो, या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या पाहायला भेटेल. बाजार चांगला आहे मित्रांनो. आता बाजाराला सुरुवात झालेली. हा बाजार सकाळी 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये शेतकरी पण येतात भरपूर आणि व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या पण दाखवणार आहेत, व्यापाऱ्यांच्या दावणी पण दाखवणार आहेत आणि या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पाहू शकता या ठिकाणी एक नंबर जोड्या या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण कव्हर करणार आहे जोड्यांची किमती वगैरे काय आहे, सध्या बाजार वगैरे कसे भरलेले आहेत. हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता या ठिकाणी बरेच जोड्या आलेले आहेत आणि या ठिकाणी परत जोड्या पण येतात, एक एक दोन दोन जोड्या या ठिकाणी. मित्रांनो, बरेच लांब लांबचे व्यापारी या ठिकाणी खरेदीसाठी विक्रीसाठी येत असतात. जोड्या वगैरे चांगले असतात. विशाल दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
दादा 9 बैल आणलेत.
9 आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपली वाली?
हा, तळोदा, तळोदा, अक्कलकुवा, धडगाव मोळी.
तळोदा अक्कलकुवाची. बरोबर.
हा,
तर एक नंबर जोडीची काय लावली किंमत आपण?
यांचे सांगायला 65, द्यायला 55.
सांगायला 65 आणि द्यायला 55 पर्यंत.
हा, एक ते करतात पूर्ण होतात.
दाताला कसे ते? दाताला कर्जात पूर्ण होत आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
नागर वखर सर्व गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो,
मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये,
तुमच्या चॅनल मार्फत आले तर 5,000 रुपये डिस्काउंट.
5,000 रुपये डिस्काउंट होणार आहेत.
हा,
बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. या जोडीचे
या जोडीचे 55 सांगायला, 50 ला द्यायला.
सांगायला 55 आणि द्यायला अजून कमी जास्त होणार आहे ते.
चॅनल मार्फत आले तर अजून 2-3 हजार उधार देऊ.
काय गॅरंटी असणार दोघांची?
आहोत वखर गाडं सर्व.
बरोबर. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. या जोडीची हा सिंगल आहे काय?
हा एक सिंगल आहे दादा, याचे 25 सांगायला, 20 ला देऊ.
बरोबर. सांगायला 25 आणि द्यायला 20 पर्यंत होईल.
20,000. हो, हा करदाते दादा.
दाताला कसं आहे मा? दाताला हा करदात आहेत.
या जोडीचे सांगायला 65, द्यायला 60.
ही जोडीच्या बाजूची सांगायला 65 आणि द्यायला 60 पर्यंत.
60.
दाताला आहे दोघी?
दादा करदाते दादा.
दाताला एक करदाते. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. तर मित्रांनो, गोंदूरचे प्रख्यात व्यापारी विशाल भाऊ यांच्याकडे आलेले आहेत आपण.
ते टेलर आहे
जोडी वगैरे चांगली आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. या जोडीचे काय लावले?
ते 6-6 दातेला रे, पूर्ण गॅरंटी सर्व कामाची.
बरोबर. काय ऑफर आहे?
सांगायला 65, द्यायला 55 फायनल.
बाजारामध्ये कोणी मागितले ना?
मागताय असंच 45-46 पर्यंत.
45 किंवा 46 पर्यंत. दाताला काय सांगितलं आपण हे?
6-6 आहेत दादा.
6-6 दात. गॅरंटी वगैरे कामाची फुल गॅरंटी एकदम.
हो सर, उधार देऊ आपण 10 दिवस. कोणताही बैल घेतला ना, आज अर्धे पैसे द्यायचे, अर्धे 8 दिवस.
बरोबर. आपली घरी पण दावा नसते, शेतकरी घरी पण आला तरी घरी पण होते का?
घरी 25-30 बैल होते, विकले गेले सर्व. हा,
बरोबर. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल पाटील, गोंदूर, 9284278550.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या. त्या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर केलेली. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. पाहू शकता जोड्या वगैरे शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. मित्रांनो, पाहू शकता आपण जोडी वगैरे संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी सांगितल्यात आपण. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबरही टाकलेला त्यांचावाला.
<laughs> दादा, काय किंमत आहे जोडीचे?
70.
सांगायला 70 आणि द्या घ्यायला कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होऊन जाईल.
कुठले आपण?
रणा रणा रणा.
हा, असं आहे का? दाताला कसे जोडीचे? दाताला चांगले आहेत. काय गॅरंटी असणार दोघांची मग?
सर्व गॅरंटी, सर्व आऊट फाटा बिटा सर्वच फुल गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण, फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पूर्ण.
हो, बाई माणूस बी दोनच आणेल.
बरोबर. किती आणलेले आहेत आपण आज? दोन आणलेले आहेत. मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाजार चांगला आहे, स्वस्त बाजार मित्रांनो, घेण्यासाठी अतिउत्तम बाजार आहे. दाता वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा दाता वगैरे. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
98 60 27 29 61.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे आणि या ठिकाणी व्यवहार चालू आहे. आपण व्यवहार पण दाखवतो तुम्हाला, पाहू शकता आपण. हे पहा, या ठिकाणी आलेले शेतकरी भरपूर जोड्या आलेले आहेत मित्रांनो. जोड्याचे जे व्यापार आहेत ते पाहू शकता. जोड्या वगैरे आपण क्वालिटी बाद जोड्या मित्रांनो, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या ठिकाणी आलेले आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा मित्रांनो. कमेंट करायचा व्हिडिओ कसा वाटला तोही सांगत जा. हे पहा जोड्या वगैरे. शेठ नमस्कार हो. किती आणलेले आहेत आपण आज?
8 बैल आणले दादा.
8 बैल आणलेले आहेत. काय झालं का विक्री वगैरे?
आता चालू आहे.
आता चालू आली का आपण? बरोबर. कुठली खरेदी असते आपल्याला मग?
तळोदा.
तडोयाची खरेदी असते. सध्या काय बाजार वगैरे आपले चांगले भरतात बाजार.
तळोदा चांगला आहे.
आपल्या घरी पण दावा नसते आणि गुरुवारी आपल्या दोंडाच्या मध्ये पण दावा नसते आपल्यावाली.
हा, गरीब आहे, गुरुवारी बी. हा, गरीब राहणार.
बरोबर. तर आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे करता आपण?
हाकलून पैसे द्यावा.
हाकलून पैसे, कारण आपल्या जोड्या संपूर्ण गॅरंटीचे असतात.
गॅरंटीचे.
ओळखीचे आले तर उधारी व्यवहार पण होतो आपल्याकडे.
उधार बिधार.
बरोबर. तर हे जोडीची काय लावली किंमत?
या जोडीचे 80,000.
एक नंबर बदली काही 40,000 किती?
हा, मधले 80 80 होऊन जाईल ना.
80,000 रुपये. आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. बाजारात कोणी मागितलीला कितीपर्यंत?
मागला आहे ना. पैसा दे.
65 पर्यंत.
65 असं.
दाताला कसे दोघे?
सहा सहा आहे.
दाताला हे 6-6 दात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
सगळे लोखंड घाट काय फुल.
फुल गॅरंटी एकदम. मित्रांनो, लोखंडाची पण गॅरंटी असणार आहे. जोडी पण चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये व्यवहार पण चांगला आहे त्यांचा. दोंडाचे व्यापारी आहेत ते. ही बाजूची
बाजूची 65,000.
सांगायला 65 आहे, द्या घ्यायला 60 पर्यंत होतील.
60ला.
आणि दाताला कसे दोघे?
पूर्ण आहे.
दाताला हे पूर्ण आहे, त्यांची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी होणार.
मित्रांनो, जोड्या वगैरे चांगले आलेले आहेत, पाहू शकता या ठिकाणी. बाजार पण चांगला भरलेला आहे. आणि बाजूची किती? 65,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. जोडी वगैरे पाहू शकता आपण. जोडे चांगले आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमती जोड्यात. हे पहा जोडी वगैरे पहा. सांगायला 65,000 रुपये, व्यवहारामध्ये बसल्यानंतर व्यवहारामध्ये कमी जास्त करून घेतात ते. जोडी वगैरे पाहू शकता आपण आता पायामध्ये पहा जोडी. बाजार चांगला आहे मित्रांनो, जिल्ह्याच्या बाजार आहे.
हे पाहू शकता जोडी वगैरे बघताय, संपूर्ण कामाच्या गॅरंटी असल्या जोड्या आहेत मित्रांनो. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नितीन संजय निकम, गाव दोंडाईचा, 7769031663.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता त्या ठिकाणी बरेच जोडे या विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. बाकी समोर पण बघा गाडीमध्ये येत आहेत. बाजारला सुरुवात झालेली आले येत आहे शेतकरी, पाहताय जोड्या वगैरे. हे पहा मित्रांनो, इकडे पण जोड्या आहेत, बाकी भरपूर जोड्या आहेत. इकडे एक शेतकरीचा बैल पण आहे, इकडे पण भरपूर जोड्या आलेल्या आहेत. शेठ नमस्कार हो, काय ऑफर आहे जोडीची?
नमस्कार दादा. या जोडीचे सांगायचे 65,000 रुपये.
सांगायला पैसडे, द्या घ्यायला 61 पर्यंत.
हो, 61,000चे फायनल.
किती आलेले आहेत आपण आज?
आज आपण 5 बैल आणलेले.
5 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
आज तळोद्याचे.
तळोद्याची खरेदी.
हो,
तर आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे करतात आपण?
उदार.
उदार व्यवहार होतो, कारण आपल्या जोड्या ह्या संपूर्ण गॅरंटीचे असतात, जो पण पैसे
हो, झुकून पैसे संपूर्ण मारक्या बशा उसपट्या सर्व मालक
स्वतः मालक असणार आहेत आपण. दाताला हे दाताला करतात गॅरंटी, फुल गॅरंटी एकदम.
करदाते पूर्ण फुल गॅरंटी आकलून पैसे पूर्ण गॅरंटी.
हाकलून पैसे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. ही बाजूची
हे बाजूच्यांचे पण 65,000 रुपये सांगायचे.
सांगायला पैसे आणि द्या घ्यायला किती होतील?
हा, या 58,000 रुपयाचे फायनल देऊन.
58 पर्यंत होतील फायनल.
हो, करदाते
आणि दाताला कसे ते? दाताला हे करतात आहेत, यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत आपण.
संपूर्ण फुल मालक.
मित्रांनो जोड्या पण चांगल्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत, पाहू शकता या ठिकाणी. ही बाजूची
हा एक काय याचे 35,000 रुपये फायनल द्यायचे.
सांगायला 35 फायनल आणि द्या घ्यायला बाजू फायनल आहे का?
35,000 फायनल. हा, करून घेऊ त्याचे पण थोडंफार 35 मध्ये पण कमी असतं.
दाताला कसं आहे? व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. बरोबर. तर बाजूची जोडीचे
भाऊचे.
पाहू शकता काय किंमत आहे याची?
यांचे 65,000,
सांगायला 65, द्या घ्यायला कसे होतील?
61,000.
61 पर्यंत होतील. दाताला कसे दोघी?
अर्धा
दाताला एक अर्धा आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
सगळी गॅरंटी संपूर्ण.
फुल गॅरंटी, बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण गॅरंटी असणार आहे. बरोबर. तर मित्रांनो जोड्या वगैरे पाहू शकता, जोड्या वगैरे चांगल्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या. आपलं नाव आणि नंबर सांगा.
नाव भूषण संजय धनगर, मोबाईल नंबर 7391832454.
बरोबर. आपली घरी पण दावण असते, शेतकरी मध्ये पण आला, घरी दोन आते.
घरी पण घरी 2 बैल आहेत, पंजाबचे नागर बैल आणलेले आहेत आता.
बरोबर. मित्रांनो घरी त्यांचे पंजाबचे 2 नागोर बैल आणलेले आहेत. जर तुम्हाला जे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, त्यांचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यांना कॉल करून तुम्ही फोटो वगैरे पण मागू शकता. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
गणेश बडगुजर, 9665407996.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला त्यांनी मोबाईल नंबरही सांगितला दोघांनी. जर तुम्हाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या चांगले आलेले आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. हे पहा इकडे पण भरपूर जोड्या आहेत. हे पहा इकडे पण जोड्या वगैरे, इकडे पण भरपूर जोड्या आलेले आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत. मित्रांनो बाजार चांगला भरलेला आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या मध्ये जोड्या आलेल्या आहेत. हे पहा इकडे शेतकरीची जोडी.